आपण ही जी लहान कोकरं आहेत ह्यांची तसं बघायला गेलात तर जसं ह्यांचं खर्च वगैरे तीन महिन्यामध्ये ह्यांचा खर्च जर बघायला गेला तर एकदम हाय स्टँडर्डचं सांगते मी तुम्हाला, हाय लेवलचं. आता कसं आहे, मेंढीचं दूध तर आपल्याला आहेच, पण आपल्याला ह्यांना जर हाय एकदम चांगली क्वालिटी बनवायचं आहे ना तर मग मात्र आपल्याला ह्यांना सुरुवातीला आता तसं बघायला गेला तर ही जी लहान कोकरं आहेत आता जन्मल्या जन्मल्या म्हणजे मेंढीला तर पितातच, त्याच्यासोबत एवढा दूध पित नाहीत, पण तरी पण एक सांगते मी तुम्हाला की सुरुवातीला पाव लिटर दूध हा त्यांना पाहिजे. तर दोन टाईम ते पण दोन टाईम ती लोकं दूध पिणार, ते पाव लिटर असणार आहे एका महिन्यामध्ये. आणि दुसऱ्या महिन्यामध्ये बघायला गेला तर पाव लिटर एका टायमाला आणि पाव लिटर दुस दुसऱ्या टायमाला असे अर्धा लिटर दूध लागणार आहे. आणि तिसऱ्या महिन्यामध्ये मात्र अर्धा अर्धा लिटर हा त्यांना बाहेरचा दूध, मेंढीचं पिऊन बाहेरचं दूध आपलं, त्याने काय होईल, जी आपली पिल्लं आहेत त्यांची हाय क्वालिटी आणि त्यांचा खर्च बघायला गेला तर आता जर ह्यांना नंतर आता सुरुवातीला तर ही काही खात नाही, दुधावरच असतात. दुसऱ्या महिन्यामध्ये फक्त चाचरून बघत असतात की चव वगैरे प्रत्येकाची कशी आहे, आणि मग नंतर मग तिसऱ्या महिन्याकडे ती खायला लागत असतात. तर तसं बघायला गेलात तर मग मात्र ह्यांचं जर दवा गोळ्या हे जे काही खुराक वगैरे आहे त्याचा हजार ते पंधराशे रुपये खर्च येईल. आणि दुधाचं जसं तर तुमच्या इकडे कसं लिटर वगैरे असेल दूध त्याच्यावर आहे. आणि जर पहिल्या महिन्यामध्ये बघायला गेलात तर आठ लिटर दूध लागणार आहे आणि दुसऱ्या महिन्यामध्ये पंधरा लिटर दूध लागणार आहे आणि तिसऱ्या महिन्यामध्ये तीस लिटर दूध लागणार आहे. आता या तुमच्या इकडच्या दुधाच्या हिशोबानं रेट काय असेल त्याच्या हिशोबानं हा खर्च तुम्ही स्वतःकडे कॅल्क्युलेशन करू शकता की किती त्याचं टोटल होणार. पण जर मात्र असं मात्र सांभाळलं ना तर ह्यांची जी क्वालिटी आहे एक नंबर क्वालिटी म्हणजे ना अगदी म्हणजे अगदी डोळे दिपवणारी क्वालिटी होणार आहे. आणि ह्याच्यासोबत हे दूध आपण बाहेरचं देतोय, आता मी तुम्हाला दुधाचं सांगितलं, त्याच्यासोबत ह्याचं पचनाचं जे आहे त्याच्यासोबत आपल्याला ग्राय वॉटर ही ठेवणं गरजेचं आहे. ज्याने आपण हे बाहेरचं दूध देतोय किंवा मेंढीचं हे देतोय ना आपण क्वालिटी बनवायसाठी, पण त्याचा पचन पण झालं पाहिजे, ह्यासाठी आपण ह्यांना ग्राय वॉटर सुद्धा तीन महिने चालू ठेवायचे आहे. आता काही ना असं पण वाटाय नको मी पाव लिटर सांगितलंय म्हणजे पहिल्याच दिवसापासून पाव लिटर देऊ नका, तर काय खरं शिल्लकच राहायचं नाही पिल्लांचं, त्यांना डायजेस्ट होणार नाही. त्यामुळे काय करायचं आपल्याला सुरुवातीला, आता बघा काही काहींकडे स्वतःकडे गाई वगैरे असतात, त्यामुळे घरचं दूध असेल तर सर्वात उत्तम, कारण की बाहेरच्या दुधावर विश्वास ठेवणं जरा चुकीचंच गणित आहे. त्यामुळे घरचं दूध असेल ना तर तुम्ही सुरुवातीला काय करायचंय, गाईचं जे निरसं दूध असतं ते आपण लगेच त्यांना पाजायचंय. पण पाजतेवेळी काय करायचंय, पाव लिटर एकसाथ नाही पाजायचंय, तर सुरुवातीला आपण देतेवेळी त्यांना चार एम एल पाच एम एल असं द्यावं. त्याच्यानंतर जर ते जिरतंय की नाही हे चार पाच दिवस बघावं. जर ते जिरत असेल तर मग पुढे वाढवत नाही. जसं म्हणजे आता आपण पाच एम एल देतोय तर दहा एम एल करावं, मग ते दहा एम एल जिरतंय की नाही बघावं. जर ते पण जिरत असेल की पाच एम एल करावं. म्हणजे चार पाच चार पाच दिवस पहिला बघायचंय त्यांना की ते दूध झिरतंय की नाही झिरत आहे. झिरलं तर मग वाढवायचं आहे आपण पुढे पुढे, जसं पाच एम एल वाढवत न्यायचं आहे. मग समजा आठ दहा दिवसानंतर त्यांना जर व्यवस्थित जिरत असेल तर वीस एम एल चाळीस एम एलकडे जरी वाढवला तरी दूध चालेल, नाहीतर एकदाच द्याल पाव लिटर आणि मग ते पिल्लांना हजम व्हायचं नाही आणि परत म्हणाल की तुम्ही सांगितलेलं पाव लिटर द्या, तर असं करू नका. आपल्याला इंजेक्शन द्यायचे, कारण की ही सुरुवातीला बॉटलने पियत नाही, त्यामुळे आपल्याला इंजेक्शन तर भरून त्यांना पाजायचं आहे. त्यामुळे एम एल ही लक्षात ठेवायचं आहे, चार एम एल पाच एम एल आपल्याला स्टेप बाय स्टेप वाढवत न्यायचं आहे. आणि चाळीस एम एल पण समजा पुढे जाऊन जर दहा दिवसाच्या नंतर जर त्यांना तेवढं पण जिरायला लागलं तर मग तुम्ही पुढं वाढवत न्यायचं आहे. सुरुवातीला मात्र पावपर्यंत स्टॉप करायचं, नाही तर पाहिजे एवढा द्याल म्हणून, मग तसं पण करू नका. जसं जसं त्यांना जिरत जाईल तसं तसं त्यांना दूध वाढवत नाही. आणि गायचं घरचं असेल ना सर्वात उत्तम. तसंच बघायला गेलात तर मग नंतर असती असती जसं पंधरा वीस दिवसाकडे मग नंतर ह्यांना ब्रोटन चालू करा. ब्रोटन देते वेळी एक एम एल द्यायचा आहे सुरुवातीला आणि एक महिन्याच्या नंतर मग दोन एम एल द्यायचा आहे. काहीही प्रॉब्लेम येणार नाही आहे. तसंच आता हे बघू शकता मांडीवर झोपलेलं आहे आणि मी शेडवर खाली बसलेली आहे मांडी मोडून, कारण की मस्त वाटतंय आज आमच्या इकडे उघडलेलं पण आहे थोडं, लय बरं वाटतंय. तर आता हे बघा, हे जी लहान कोकरं आहेत, आता हे असे पण लहान कोकरं जशी आपण तीन महिन्याची वगैरे कोकरं नेतो त्यावेळेला सांभाळायला आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही, कारण की ती अशी मग आपल्यात मिसळतात, त्यांना मग समजतं की हे आपल्याला लाड करतायत वगैरे. आता हे बघा येऊन झोपले, एक तिकडे जाऊन झोपलेलं आहे, त्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम येत नाही सांभाळते वेळी. आणि ह्यांची जी भाषा आहे जसं आता बोली वगैरे, ह्यांना काय लागतंय काय नाही पाहिजे ही आपल्याला सांगत असतात. फक्त कसं आहे आपण त्यांना टायमिंग दिला पाहिजे. ही लहान कोकरं आपण जेव्हा सांभाळायला घेतो ना त्यावेळेला त्यांना टायमिंग दिला पाहिजे आणि त्यांच्यात थोडंसं मिसळलं पाहिजे, त्याच्यासोबतच आपल्याला त्यांची बोली भाषा ही समजते. आता हे लहान कोकरं बघा इथं बसले की येऊन मांडीवर झोपलेलं आहे, कारण की त्याला आता बरं वाटतंय, ते आता गार झोपलेलं आहे. त्यामुळे आता आता जरी नेहमी नेहमी मी आता आता आली ना तर मग अशी बसली तर ते मांडीवर येऊन झोपणार आहे, कारण की त्याला आता माहिती आहे की मला इथं चांगली झोप लागते. मग तसंच आहे जसं आपले लहान पिल्लं आहे बा बाळं आहेत ना तशीच ह्यांची पण कोकरं आहे. त्यामुळे कोणी पण जरी सांभाळायला जरी नेलात ना तुम्ही लहान आता तीन महिन्याची चार महिन्याची कोकरं तर सर्वात उत्तम असणार, कारण की ती तुमच्यासोबत मिसळलेली असतात. आणि त्याच्यानंतर ती जशी जशी मोठी होतात तसं तुम्ही ह्याच्यात समजायला लागतं ह्यांना काय पाहिजे ह्यांना काय नाही ह्यांना कशाची गरज आहे ही ते तुम्हाला सांगत असतात. तवसर मोठी होत आहेत ना तवसर तुम्हाला त्यातला अभ्यास समजलेला असतो. आणि तसं बघायला गेलं तर मग ह्यातलं मात्र कसं आहे, आता आमच्या इकडे दुधाचं तर काय विचारूच नका, क्वालिटी रे आणि रेट वगैरे काही गरजच नाही त्याचं, कारण की आपल्या इकडे एवढं म्हणजे भेटतच नाही सहसा तशी एवढी क्वालिटीचं. आणि जर तुमच्याकडे जर दूध चांगला क्वालिटीचं असेल किंवा स्वतःचं असेल तर स्वतःच आहे हे एक ठरवा, हिशोब वगैरे स्वतःच करा कॅल्क्युलेशन, की आता हे जे तीन महिन्यापर्यंत होईल तर सर तुमचं दूध बघितलं तर पन्नास ते साठ लिटर दूध लागेल ह्याला एकाला, हा एकाचं सांगते. आणि खुराक ते तीन महिन्यामध्ये तीन महिन्यापर्यंत तो दहा ते बारा किलोपर्यंत खाईल.
मग इतकं त्याला खुराक लागणार आहे. मग कॅल्क्युलेशन तुम्ही स्वतः करा की किती खर्च आहे, ह्या तोट्याचा आहे का फा फायद्याचा आहे ते. आणि तसंच बघायला गेलं तर हे तामझाम कोणाला नसेलच करायचं एवढं किटपीट, तर काय करायचं आहे आपल्याला, जसं मी करते तसं समजा कोणाला जर दुधाचं आपल्याकडे गाय नाही आहे किंवा आपल्याकडे दूध भेटत नाही तसं, मग असं ऑप्शन असेल जसं आमच्याकडे आहेच, आता बघू शकता ते प्रॉब्लेम आहे, तसंच तुमच्याकडे खूप प्रॉब्लेम असेल तर मग मात्र एक ऑप्शन राहिलेला आहे तो म्हणजे मेंढीचा फक्त दूध. आता आमचं तर तेच चालू आहे. तर मेंढीच्या फक्त जर दुधावर सांभाळायचं असेल आणि मग काय करायचं आहे, जसं आम्ही खुराक तिला घालतोय भिजवून वगैरे, तसंच तुम्ही पण खुराक घाला भिजवून, त्याने काय होईल मेंढीचं दूध हे वाढणार आहे, त्यामुळे आपल्याला दुसरा काही प्रॉब्लेम येणार नाही ना. किंवा भिजवून न घालता हायड्रोपॉनिक जरी केलात तुम्ही तरी चालतंय, त्याने पण दुधाचं प्रमाण चांगलं असतो. आणि जर समजा तुम्हाला दूध पाजायचं असेल आणि कमी प्रमाणात पाजायचं असेल, समजा एक महिन्यापर्यंत तुम्ही पाजू शकलात तरी पण चालतंय. जर समजा बाहेरचं दूध असेल तर एक महिन्यापर्यंत जरी सांभा तुम्ही पाजलात तरी चालतंय आणि मेंढीचं दूध पण त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय माहिती आहे का, ह्याला लगेच म्हणजे तुम्हाला खुराकावर घ्यावं लागणार आहे या लहान कोकरांना, कारण की मोठी होतात तेव्हा त्यांची भूक वाढलेली असते आणि भूक वाढून मग एक महिन्यानंतर तिचं जे मेंढीचं दूध आहे ते कमी होत जातं. मग कमी झाल्याच्या नंतर ह्यांना मग भूक लई लागते, त्यामुळे मग पाण्याकडे मा वळतात. ही जी कोकरं आहेत ना पाण्याकडे वळतात आणि पाणी तर ह्यांनी पियालं नाही पाहिजे, त्यामुळे हे महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. ह्यांनी पाणी नाही पियायला पाहिजे, ह्यांची भूक पण भागली पाहिजे. मग ह्यांना डायरेक्ट आपण खुराकावर घ्यायचं आणि खुराकावर घेतलं मात्र की मग ते खुराक वगैरे चाटायला लागले की ते मग त्यांच्याकडे जास्त खुराकाकडे जास्त लक्ष जातो आणि मेंढीच्या दुधाकडे हे कमी वळतात ते, त्यामुळे मग ती व्यवस्थित जगतात, त्यांना काहीही प्रॉब्लेम येत नाही. फक्त पाणी पियालं नाही पाहिजे कोकरांनी. आणि आता कसं आहे ना, तुम्ही मग विचार करायचा आहे तुम्हाला कसं सांभाळायचं आहे. मी दोन पद्धती सांगितल्यात, एकदम हाय क्वालिटीचं पण कसं सांभाळायचं ते पण दाखवलंय स्टँडर्डमध्ये आणि एकदम लो मधलं पण म्हणजे कमी ह्याच्यात पण सांगितलेलं आहे. मग तुम्हाला ह्याच्यातलं कुठला परवडतंय त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, पालन करू शकता ह्या कोकरांचं. पण मात्र जसं मी सांगितलेलं आहे पाणी नाही पिलं पाहिजे, मग त्या पद्धतीने पाणी नाही पिलं पाहिजे. बाकीचं सगळं संगोपन करणं तुमच्या हातात आहे, मग तुम्ही कुठल्याही पद्धतीने त्यांना सांभाळू शकता.